नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण 28 डिसेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच शेजारी ते बेल आयकनचं बटन आहे बघा, ते प्रेस करायला देखील विसरू नका, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या चालू घडामोडीच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. आणि आता आपण जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आणि आपला आजचा पहिला प्रश्न हा आहे, 24 डिसेंबर 2023 रोजी गुवाहाटी या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? बघा, स्पर्धा कुठं झालेली आहे? गुवाहाटीला झालेली. गुवाहाटी कुठे आहे? आसाममध्ये. आणि याच्यामध्ये झालेली स्पर्धेचं नाव काय? राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा. मग या स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद जे आहे ते जिंकलेलं आहे अनमोल खरब या महिला खेळाडूने, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा याचं बरोबर उत्तर आहे. आता 85वी राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा आहे आणि याच्यामध्ये ही जी अनमोल खरब आहे तिनं या ठिकाणी काय केलं आहे, महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. त्याबरोबर डिसेंबर 2023 मधल्या क्रीडा घडामोडीमधल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहूया. आर वैशाली जी आहे ही भारताची 84वी आणि महिलांमध्ये तिसरी ग्रँडमास्टर बनलेली आहे. ती बुद्धिबळपटू आहे हे तुम्हाला सगळ्याला कळालंच असेल. आणि तसंच तिचा जो कोनेरू हम्पी आणि द्रोणावल्ली हरिका ह्या दोन हिच्या अगोदरच्या ग्रँडमास्टर आहेत भारताच्या, आणि ही आता तिसरी ग्रँडमास्टर ठरलेली आर वैशाली. त्याच्यानंतर ऋतुराज गायकवाड चर्चेत आहे बघा. ऋतुराज गायकवाडनं 4000 धावा जे आहेत T20मध्ये केलेल्या आहेत आणि त्या सर्वात जलद धावा पूर्ण करणारा तो भारतीय ठरलाय. त्याच्यानंतर हार्दिक पांड्या चर्चेत आहे बघा. IPLमध्ये मुंबई इंडियन्स संघाच्या कर्णधार पदावर त्याची निवड झाली. त्यानंतर केमी एलियास कॅप्रेनो हे केनियाचा खेळाडू आहे, त्यांना 37वी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन जिंकलेली आहे. अनमोल खरबच्या बाबत माहिती घेतली आपण. हमजा सलेमे बघा स्पेनचा, T10 क्रिकेटमध्ये 43 चेंडूमध्ये 193 धावाचा विक्रम त्यानं केलेला आहे. आणि रवी बिश्नोई जो आहे तो डिसेंबर 2023 मध्ये जाहीर करण्यात आलेल्या ICC T20 international गोलंदाजी चार्टमध्ये पहिल्या स्थानावर पोहोचलेला आहे. कोण? रवी बिश्नोई. तर हे क्रीडा घडामोडीमध्ये महत्त्वाच्या घडामोडी आपण या ठिकाणी रिवाईज केल्यात. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न बघा, 26 डिसेंबर 2023 रोजी कोणती युद्धनौका नौदलामध्ये दाखल करण्यात आली? आता 26 डिसेंबरची तारीख व्यवस्थित लक्षात ठेवा, तारखेवरती सुद्धा आपल्याला प्रश्न जातो. तर 26 डिसेंबरला ही जी युद्धनौका आहे हिचं नाव आहे बघा INS Imphal. तर इम्फाळ युद्धनौकेचं जे नौदलामध्ये ह्या युद्धनौकेला सामील करण्यात आले त्याची तारीख जी आहे ती 26 डिसेंबर 2023ची आहे. आणि ही जी युद्धनौका आहे इम्फाळ ही कोणत्या वर्गातली आहे? तर लक्षात ठेवा, विशाखापट्टणम वर्ग जो आहे त्याच्यामधली ही युद्धनौका आहे.
आता हिला नौदलामध्ये सामील करण्यासाठी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये कोणाच्या हस्ते ही नौदलामध्ये सामील झाली असं विचारलं जातं, तर राजनाथ सिंह हे त्याचं उत्तर आहे. कोणत्या ठिकाणी सामील करण्यात आली, तर मुंबई येथे ती नौदलामध्ये सामील करण्यात आली. तारीख तुम्हाला सांगितली 26 डिसेंबर 2023 आहे. आणि या युद्धनौकेचे जे नेतृत्व देण्यात आलेलं आहे ते देण्यात आले बघा कॅप्टन के के चौधरी यांच्याकडे आणि याच्यामध्ये एकूण 315 कर्मचारी आहेत. त्यानंतर बघा युद्धनौकेची थोडी माहिती जर तुम्ही बघितली तर युद्धनौकेची जी एकूण लांबी आहे ती आहे 164 मीटर आणि वजन आहे 7400 टन. त्याच्याबरोबर INS इम्फाळचा वेग जो आहे तो किती आहे, 30 नॉटिकल मैलाचा तिचा वेग आहे. आणि ही चित्रामध्ये जे दिसते ती आहे INS Imphal. आता इथं बघा लांबी आणि वजन आपण बघितलं 164 मीटर आणि 7400 टन वजन आहे. त्याच्यानंतर वेग जर बघितलं तर 30 नॉटिकल मैल म्हणजे 56 किलोमीटर प्रति घंटेच्या आसपास तिचा वेग आहे. प्रकल्प आहे बघा प्रोजेक्ट 15B मधली ही युद्धनौका आहे. आता हा जो प्रोजेक्ट 15 आहे त्याचा ए आणि बी हे जे दोन फॉर्मॅट आहेत पुन्हा, तर त्याच्यामध्ये जे युद्धनौकाची नावं आहेत ती शहरांच्या नावावरनं देण्यात आली हे पण लक्षात ठेवा, कारण पुढे आपल्याला ते पाहायचं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे वर्ग जो आहे प्रोजेक्ट 15 मध्ये तो विशाखापट्टणम वर्ग आहे. त्याच्यानंतर याची बांधणी जी आहे ती माझगाव डॉक मुंबई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये वापरण्यात आलेली स्वदेशी सामग्री 72% असून याच्यावरती ब्राह्मोस आणि बराक 8 ही दोन क्षेपणास्त्रे तैनात आहेत. तर अशा प्रकारचं INS Imphal जहाज जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि थोडं प्रोजेक्ट 15 जो आहे त्याचे जे 3 टप्पे आहेत ते आपण पाहूया. पहिल्यांदा प्रोजेक्ट 15 जो सुरू झाला तो दिल्ली वर्गातल्या युद्धनौकांपासून सुरू झाला बघा. याच्यामध्ये दिल्ली 1997ला नौदलामध्ये सामील झाली, INS Mysore 1999ला नौदलात सामील झाली आणि INS Mumbai ही 2001ला नौदलामध्ये सामील झाली. तर जे दिल्ली वर्गातल्या युद्धनौका आहेत त्या होत्या 3. त्याच्यानंतर बघा प्रकल्प 15A सुरू करण्यात आला कोलकाता वर्गातल्या युद्धनौकांचा. याच्यामध्ये सुद्धा 3 युद्धनौका होत्या. एक होती INS Kolkata 2014ला नौदलामध्ये दाखल झाली, INS Kochi 2015 साली नौदलात दाखल झाली आणि INS Chennai 2016 साली भारताच्या नौदलात दाखल झाली. आता त्याच्यानंतर बघा हा प्रोजेक्ट 15A संपल्याच्या नंतर नौदलाने पुन्हा एकदा प्रोजेक्ट 15B सुरू केला बघा, प्रोजेक्ट 15B. आणि आता हा प्रोजेक्ट 15B जो आहे त्याच्यातल्याच युद्धनौकांचं जे आहे ते जलावतरण असेल किंवा नौदलामध्ये सामील करणं असेल ते सुरू आहे. मग याच्यामध्ये ही जी युद्धनौका आहे बघा, याच्यातली पहिली युद्धनौका आहे INS Visakhapatnam, ती नोव्हेंबर 2021 मध्ये भारतीय नौदलामध्ये सामील झाली. त्याच्यानंतर दुसरी जी आहे ती INS Mormugao ही डिसेंबर 2022 मध्ये भारतीय नौदलात सामील करण्यात आली. INS Imphal ही डिसेंबर 2023 मध्ये भारतीय नौदलात सामील करण्यात आली, म्हणजेच आता 26 डिसेंबरला ही भारतीय नौदलामध्ये सामील झाली आणि ईशान्येकडच्या शहराचं नाव असणारी पहिलीच युद्धनौका आहे.
त्याच्यानंतर बघा INS Surat जी आहे ती पुढच्या वर्षी 2024 मध्ये जी आहे ती नौदलामध्ये सामील होणं अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे प्रोजेक्ट 15B मध्ये एकूण 4 युद्धनौका आहेत आणि याचा वर्ग कोणता आहे तर विशाखापट्टणम वर्ग आहे. वर्गावरती आताच कंबाईनच्या ग्रुप C मध्ये प्रश्न आलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. कशा प्रकारे 15 प्रोजेक्ट सुरू झालेला आहे तो देखील व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यातल्या 4 ज्या युद्धनौका आहेत प्रोजेक्ट 15B मधल्या त्या देखील तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. मागच्या तुम्हाला विचारणार नाहीत, त्याचं संपले आता. आता विशाखापट्टणम वर्गावरती प्रश्न येतात आणि 75वा प्रोजेक्ट जो आहे प्रोजेक्ट 75 तिकडचं एक विचारतात, तर त्याच्यामध्ये ते डोंगर रांगांचे वगैरे नावं आहेत, शहरांचे नावं आले तर विशाखापट्टणम वर्ग हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, महिला कुस्तीपटू आंदोलनाला पाठिंबा म्हणून खेलरत्न व अर्जुन पुरस्कार कोणी परत केला? बघा महिला कुस्तीपटूंवरचा लैंगिक अत्याचारासंदर्भातला एक आंदोलन सुरू आहे. ब्रिजभूषण शरण सिंग हे त्याच्यातले प्रमुख आरोपी त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यावरती आरोप केले जातात महिला कुस्तीपटूंकडून आणि त्यालाच पाठिंबा म्हणून आता खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार परत करण्याचा निर्णय जो आहे तो विनेश फोगाट या महिला कुस्तीपटूने घेतलेला आहे. पर्याय क्रमांक तिसरा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर ही जी आपल्याला चित्रामध्ये दिसते ही आहे विनेश फोगाट आणि हिनंच हिचा अर्जुन आणि खेलरत्न हे दोन्ही पुरस्कार परत करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. कारण कुस्ती संघटनेची जी निवडणूक झाली त्याच्यावरती ब्रिजभूषण शरण सिंग यांचे निकटवर्ती मानले जाणारे संजय सिंग त्यांची निवड झाली आणि त्यामुळे मग यांनी त्याला काय केलं आहे, विरोध करत त्यांचा पुरस्कार परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बघा चर्चेतले व्यक्ती पाहूया आपण. समीर शहा जे आहेत ते BBCचे पुढील अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि अशा प्रकारे ते निवड झाले ब्रिटिश भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत. त्याच्यानंतर उमा शेखर आहेत बघा, रोम या ठिकाणचं International Institute for the Unification of Private लॉच्या governing काउन्सिलवर त्यांची निवड झालेली आहे, तर हेही आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. बजरंग पुनियानं देखील महिला कुस्तीपटूच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून त्यानं काय केलं होतं, 2019ला त्याला मिळालेला पद्मश्री पुरस्कार जो आहे तो परत केलाय बघा. त्याच्यानंतर विनेश फोगाटनं सुद्धा तिचे 2 पुरस्कार परत केलेत, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार. ही जी विनेश फोगाट आहे तिनं. त्याच्यानंतर बघा वीरेंद्र सिंग यादव आहेत, तर हे जे वीरेंद्र सिंग यादव आहेत तर यांनी देखील डेफ ऑलिम्पिकमधलं त्यांचं सुवर्णपदक जे आहे ते त्यांनी काय केलंय, या आंदोलनाला पाठिंबा म्हणून, महिला कुस्तीपटूचं जे आंदोलन आहे त्याला पाठिंबा म्हणून पद्मश्री पुरस्कार त्यांनी त्यांचा परत केला. त्यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये आणि आता त्यांनी त्यांना मिळालेला पद्मश्री जो आहे तो देखील परत केलाय. म्हणजे वीरेंद्र सिंग यादव, त्याच्यानंतर बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट हे तिघांनी आतापर्यंत पदकं जी आहे ती परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानंतर पुढच्या प्रश्नाकडे या.
आता बघा, 50वं राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शन आहे. तर 50वं राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शन जे आहे हे कोणत्या ठिकाणी पार पडलं असा प्रश्न आहे. तर हे पार पडले बघा पुणे या ठिकाणी. पर्याय क्रमांक पहिला याचं बरोबर उत्तर आहे. आणि या ठिकाणी बघा डिसेंबर महिन्यामधला परिषद आपण थोडं रिवाईज करूया. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम 2023चं जे आयोजन झालं ते नवी दिल्लीला झाले. उत्तराखंड जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद ही डेहराडून या ठिकाणी झाली. भारत नेपाळ आर्थिक भागीदारीची शिखर परिषद 2023 ही कोणत्या ठिकाणी झाली तर नेपाळमधल्या बीरगंज इथं झाली आहे. नंतर पुण्याला 50वं राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शन, त्यानंतर दुबईला 28वी सिंधी परिषद झालेली आहे. तर हे परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अहमदाबाद आहे. तर या ठिकाणी कोणती परिषद झाली? न्यूरो अपडेट 2023 ही परिषद जी आहे ती अहमदाबादला झाली आणि याची आवृत्ती किती होती तर 20वी आवृत्ती होती. तर अशा प्रकारे परिषदांच्या बाबतचे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. चला पुढचा प्रश्न पाहूया. फिनलंडचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आता फिनलंड हा जो देश आहे बघा, फिनलंड यावर्षी चर्चेमध्ये होता, कारण फिनलंड कितवा सदस्य बनलाय नाटोचा? 31वा, बरोबर, नाटोचा 31वा सदस्य. आणि याच फिनलंडमध्ये भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली आता? तर लक्षात ठेवा, या ठिकाणी भारताचे राजदूत म्हणून तिथं नियुक्त झालेले व्यक्ती आहेत हेमंत कोटलवार. काय नाव आहे? हेमंत कोटलवार. तर ते लक्षात ठेवायचे. बाकी संजय सिंग, संतोष झा, सुनील सुक्रे हे सगळे इकडे पाहूया आपण. बघा चर्चेतले व्यक्ती जर बघितले तुम्ही नियुक्त्यांमध्ये तर जितेंद्र सिंग मीना आहेत, हे CBIचे उपमहानिरीक्षक बनलेले आहेत. त्यानंतर न्यायमूर्ती सुनील सुक्रे आहेत, महाराष्ट्राचे मागासवर्ग आयोगाचे ते अध्यक्ष बनले. त्यानंतर मारुती शिंगारे, मच्छिंद्र तांबे आणि ओमप्रकाश जाधव हे सगळे महाराष्ट्राचे मागासवर्ग आयोग जे आहे त्याच्यावर सदस्य बनले. संजय सिंग आहेत बघा, भारतीय कुस्ती महासंघाचे ते अध्यक्ष बनले. संतोष झा जे आहेत ते श्रीलंकेत भारताचे नवीन उच्चायुक्त बनले. गोपाल बागलाय जे आहेत ते ऑस्ट्रेलियात भारताचे नवीन उच्चायुक्त बनलेत. हेमंत कोटलवार जे आहेत ते फिनलंडचे नवीन राजदूत बनलेत. आणि संदीप बत्रा जे आहेत ते ICICI बँकेच्या कार्यकारी संचालक पदावर त्यांची पुनर्नियुक्ती झालेली आहे आणि ते आता इथून पुढे डिसेंबर 2023 पासून डिसेंबर 2025 पर्यंत या पदावर राहणार आहेत. तर हे नियुक्ती आहेत डिसेंबर महिन्यातले, ह्या सगळ्या तुम्हाला पाठ असल्या पाहिजे, कारण प्रश्न जे आहेत ते आता खूप रिसेंटच्या घडामोडीवरती येत आहेत, त्या दृष्टीनं थोडं वाचून घ्या. पुढचा प्रश्न बघा, यूट्यूबवर 2 कोटी सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडणारे पहिले जागतिक नेते कोण ठरले आहेत? बघा 2 कोटी सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलाय, कोणी ओलांडलाय? तर भारताच्या पंतप्रधानांनी ओलांडलाय, म्हणजेच नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. पर्याय क्रमांक पहिला त्याचं बरोबर उत्तर आहे. आता या ठिकाणी बघा, नरेंद्र मोदीचा मुद्दा आपण पाहिला की यूट्यूबवरती त्यांनी 2 कोटी सबस्क्रायबर जे आहेत तर ते पार केलेले आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी जर दुसरं तुम्ही बघितलं तर लिएंडर पेस आणि विजय अमृतराज हे भारताचे टेनिसपटू आहेत बघा, माजी टेनिसपटू. तर यांना आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये सामील करण्यात आले आणि त्याच्यामुळं हे अशा प्रकारचे पहिलेच आशियाई व्यक्ती ठरलेत. म्हणजे भारतातले तर आहेतच, पण आशियात सुद्धा ते पहिले व्यक्ती ठरलेत. त्याच्यानंतर बघा इकडं दुसरं जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी गीतिका कौल आहेत बघा. तर या ज्या गीतिका कौल आहेत त्या सियाचीन इथं तैनात करण्यात आलेल्या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी ठरल्यात. आता इथं पॉईंट लक्षात घ्या, फातिमा वसीम सुद्धा याच प्रकारे पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी ठरले ज्या सियाचीनला तैनात आहेत. तर इथं असं आहे बघा, ही जी न्यूज आहे गीतिका कौल यांची ती हिंदुस्तान टाइम्सची आहे, हिंदुस्तान टाइम्स. आणि इकडं फातिमा वसीम जी आहे ती ANIची न्यूज आहे. आता ह्या दोन्हीचं कनेक्शन जे आहे ते स्पष्ट होत नाहीये, म्हणून आपल्याला दोन्ही पण लक्षात ठेवायचे आहेत, कारण प्रश्नामध्ये ज्यांच्या नावाचा पर्याय आपल्याला दिसेल तो पर्याय आपल्याला सिलेक्ट करायचा. कारण महिला ST driver जे होतं, महिला ST ड्रायव्हरचं प्रकरण, याच्यामध्ये काय होतं तर त्या ST ड्रायव्हरच्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या महिलांची नावं होती आणि त्याच्यामध्ये आयोगानं ते अर्चना अत्राम जे आहे तर त्यांचं नाव पर्यायामध्ये दिलं होतं आणि बाकीच्यांचं दिलं नव्हतं. मग तसं जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही ते उत्तर दिलं असेल आणि जर माहीत नसेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी उत्तर चुकवलं असेल. त्यामुळे या ठिकाणी मुद्दा लक्षात ठेवा, दोघीची नावं लक्षात ठेवा, जिचं नाव तुम्हाला पर्यायामध्ये दिसेल तिचं ते नाव ओके करून टाकायचं. याच्यानंतर बघा कांचन देवी आहेत, यांचं काय तर Indian Council of Forestry Research एज्युकेशनच्या त्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या. ठीक आहे, Indian Council of Forestry Research Education म्हणजे काय तर ICFRE असं त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. त्याच्यानंतर रेबिका वेल्स, आता ही इंग्लिश प्रीमियर लीग जी आहे फुटबॉलची तिच्यामध्ये रेफरीची भूमिका बजावणारी पहिली महिला बनली. कोण? Rebecca Welch. तर अशा प्रकारे ही व्यक्ती आहेत. चला आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? आता मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर बघा, तिसरी राष्ट्रीय परिषद जी आहे ती नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेली आहे. मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद कुठं आयोजित करण्यात आली? नवी दिल्लीला. आता पहिली जी झाली होती ती कुठं झाली होती? धर्मशाला या ठिकाणी झाली होती पहिली. आणि दुसरी जी झाली ती कुठं झाली? दिल्लीमध्ये. आता पहिली जून 2022ला झाली, त्याच्यानंतर दुसरी आपल्या जानेवारी 2023 मध्ये झाली आणि आता 29 आणि 28 डिसेंबर जे आहे तर या दिवशी मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद दिल्लीला होणार आहे आणि तिचं अध्यक्षपद कोण भूषवणार आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर हे व्यवस्थित लक्षात ठेवा, आवृत्ती तिची तिसरी आहे आणि अध्यक्ष नरेंद्र मोदी आणि ठिकाण दिल्ली. आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं नकाशामध्ये दिल्ली या ठिकाणी आहे आणि आपली तिसरी परिषद तिथं होते. कशाची? तर मुख्य सचिवांची. आणि इकडं काही परिषदा रिवाइज करून घ्या. आसियान भारत भारत धान्य महोत्सव 2023 हा दिल्लीला झालाय. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम 2023 हे पण दिल्लीला झालंय.
भारत नेपाळ आर्थिक भागीदारी शिखर परिषद 2023 हिचं पण आयोजन नेपाळमध्ये बीरगंजला झाले. त्याच्यानंतर मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद दिल्लीला आयोजित होणार आहे आणि जागतिक कापूस सल्लागार समितीची बैठक ही मुंबईला झाली. तर हे महत्त्वाचे आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे. कोणत्या राज्यामधील तानसेन महोत्सवामध्ये एका वेळी 1282 व्यक्तींनी तबला वादन करून गिनीज विश्वविक्रम केला आहे? बघा, तानसेन महोत्सवामध्ये एका वेळी 1282 व्यक्तींनी गिनीज विक्रम केलाय. आता हे जे तानसेन महोत्सव आहे, महोत्सव लक्षात ठेवा, तानसेन महोत्सव हा जो महोत्सव आहे हा कुठं आयोजित केला जातो? मध्य प्रदेशमध्ये. म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असलं पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये 1282 व्यक्तींनी एकाच वेळी तबला वादन करून गिनीज विश्वविक्रम जो आहे तो केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल बघा, लोक तबला वाजवतात आणि त्यांचाच गिनीज रेकॉर्ड झालाय. आता या ठिकाणी बघा, डिसेंबर 2023 मधले काही गिनीज विक्रम आहेत ते आपण एकदा बघूया. तर या ठिकाणी बघा, सर्वात भव्य वाचन उपक्रमाचा विक्रम पुण्याला झालाय, एवढं लक्षात ठेवायचं. पुस्तकाच्या सहाय्यानं वाक्य लिहिण्याचा गिनीज विक्रम जो आहे तो देखील पुणे शहरामध्येच झालेला आहे. आणि पुणे पुस्तक महोत्सवात एक विक्रम झाला होता बघा, एका वेळी 11,043 नागरिकांनी 30 सेकंदामध्ये परिच्छेद वाचण्याचा विक्रम केला होता, तर तो देखील गिनीज विक्रम झाला. तर हे पुण्यातले काही विक्रम आहेत. आणि त्याच्यानंतर तबला वादनाचा गिनीज विक्रम आपण पाहतोय मध्य प्रदेशामध्ये तानसेन महोत्सव असतो, या महोत्सवामध्ये 1282 व्यक्तींनी एका वेळी तबला वादन करून गिनीज विश्व विक्रम केलेला आहे. चला, गोष्ट लक्षात राहील. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया. बघा, महाराष्ट्रामध्ये 26 Dec 2023 रोजी महाराष्ट्रामध्ये 26 Dec 2023 रोजी स्थापन करण्यात आलेल्या कोविड-19, एक मिनिट थांबा, कोविड-19च्या टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हा जो कोविड-19चा टास्क फोर्स आहे त्याच्या अध्यक्षपदी डॉक्टर रमण गंगाखेडकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता याच्या अगोदर बघा, महाराष्ट्रामध्ये 2020 साली देखील कोविड-19च्या नियोजनासाठी आपण एक टास्क फोर्स स्थापन केला होता आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर संजय ओक. आणि आत्ता जो आपण स्थापन केला आहे याचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर रमण गंगाखेडकर. तर दोघांची नावं लक्षात ठेवा, कारण 2020ला ज्यावेळेस आपण टास्क फोर्स स्थापन केला होता तर त्यावेळेस आपण पहिलं राज्य ठरलं होतं देशातलं की अशा प्रकारचा टास्क फोर्स स्थापन केला आहे. आणि आत्ता जो कोरोनाचा नवीन व्हेरियंट आला JN.1, तर याच्यामुळे कोरोनाच्या रुग्णांची संख्या सध्या वाढते आणि त्याचंच नियोजन करण्यासाठी किंवा त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी टास्क फोर्स आपण स्थापन केलाय. त्याचे अध्यक्ष बनले डॉक्टर रमण गंगाखेडकर आणि ते भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद जी आहे तिचे ते माजी प्रमुख आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
चला, याच्याबरोबर आपले जे आजचे प्रश्न आहेत ते संपलेले आहेत. आता थोडं PDF बद्दल माहिती देतो. वार्षिक घडामोडीची जी आपली PDF आहे ती सध्या तुम्हाला 75% ऑफमध्ये मिळते बघा. आणि या PDF बद्दल थोडी माहिती दिली तर बघा, याची पृष्ठसंख्या 509 आहे आणि ही खरेदी करण्यासाठी तुम्हाला जी प्रोसेस आहे ती पण मी थोडा वेळ सांगतो. पण लक्षात घ्या, आपला जो स्कोर आहे राज्यसेवा असेल किंवा इतर सर्व परीक्षा याच्यामधला हा सगळा स्कोर दिला, एकदम उत्तम स्कोर आपला आहे. आणि तुम्ही जर आपली PDF वापरली तर तुम्हाला बऱ्याचशा परीक्षेत त्याचा फायदा देखील होईल. तसंच आता बघा, याचं जे 75% याच्यावरती आहे त्यामध्ये मूळ किंमत 200 रुपये, ती आता तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळते. काय मिळते तर नवीन वर्ष सध्या आहे त्याची ती ऑफर आहे. आणि हे खरेदी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 9356715633 या क्रमांकावरती 50 रुपयांचं UPI द्वारे पेमेंट करायचं आणि त्याच्यानंतर स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला PDF जी आहे ती व्हॉट्सअपला सेंड केली जाईल, ज्याची तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा ती तुम्ही तशी देखील वाचू शकता. आणि कितीही दिवस जरी तुम्ही ती वाचली तरी ती PDF तुमच्याकडे राहणार आहे, ती काही डिलीट वगैरे होणार नाही. त्यामुळे कायमस्वरूपी तुम्हाला वापरण्यासाठी ती PDF भेटून जाईल. तर तुम्ही खरेदी करण्यास इच्छुक असाल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि याचबरोबर आपण या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.